नवापूरच्या लालबारी भागातील रहिवाशांचा प्रशासनाला गंभीर इशारा, आंदोलनाची शक्यता. नवापूर नगर परिषद हद्दीतील लालबारी गावातील नागरिकांनी गावातील समस्यांबाबत प्रशासनाकडे लेखी निवेदन सादर केले. या निवेदनात रस्त्यांची दुरवस्था, पाणीपुरवठा आणि गटार योजना यासारख्या गंभीर समस्यांवर तातडीने लक्ष देण्याची मागणी करण्यात आली. प्रशासनाने या मागण्यांकडे त्वरित लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रहिवाशांनी दिलाय. यामध्ये रस्ते, रेल्वे गेट ते लालबारीकडे जाणारा मुख्य रस्ता आणि गावातील इतर सर्व रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करावी. गावात पाण्याची टाकी आणि बोरवेल सबमर्सिबल मोटारची व्यवस्था करावी, कारण सध्याची पाणीपुरवठा व्यवस्था अपुरी आहे. सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी योग्य गटर लाईन तयार करावी. तीनटेंबा येथून येणारी पाण्याची पाईपलाईन शेताच्या मधोमध असल्याने ती शेताच्या दक्षिण दिशेच्या बांधावरून वळवावी. या सर्व मागण्यांबाबत प्रशासनाने त्वरित कारवाई करावी आणि ती कामे किती कालावधीत पूर्ण होतील याबाबत लेखी स्वरूपात माहिती द्यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जर दिलेल्या वेळेत कामे पूर्ण झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिणामांना प्रशासन जबाबदार असेल, असा स्पष्ट इशारा रहिवाशांनी दिलाय.
जातो की आम्ही त्या मुलांना शाळेत ठेवायला नवापूरमध्ये येतो. असा खड्डा आहे की खड्डा आम्ही ओलांडून निघून जातो. आता त्या खड्ड्यांची दुरुस्ती पाहिजे आम्हाला, नवीन रस्ता बनवून द्या आम्हाला. आणि म्हणजे सर्व बाया गटवाली आहे, गटवाल्यांना म्हणजे मीटिंग पण कोणी घेत नाही. सर्व बायांचं म्हणजे एकत्र एकत्र येऊन सर्व बायांचं काय आहे हाल ते विचारून सर्वांनी निवेदन घ्यायला पाहिजे.
या निवेदनावर लालबारी गावातील अनेक ग्रामस्थांच्या सह्या असल्याने या मागण्यांबाबत नागरिकांमध्ये किती तीव्र भावना आहे ते दिसून येते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
तर साहेब, हे आमचं गावकरी आहे लालबारी, नगर परिषद अंतर्गत वार्ड क्रमांक 1मध्ये येतं आणि जवळपास ज्यापासून नगर परिषदेअंतर्गत आहे तेव्हापासून फक्त 2008 ह्या साली रस्ता झाला. त्याच्यापासून आजपर्यंत रस्त्याची डागडुगी ना रस्ता पूर्ण झाला. रस्त्याला गुडघ्या एवढे खड्डे पडले. पोरांना शाळेत जाणं येणं आता तर बरं आहे, पण ज्यावेळेस पावसाळ्याचं पाणी पडतं त्यावेळेस साहेब अक्षरशः पायी चालायला लोकांना अडचणी आहे. हे तर दूरची गोष्ट आहे. एखादा कोणी माणूस आजारी पडला, जर गंभीर आजार जरी असला तर तिथं ना फोर व्हीलर येऊ शकते ना टू व्हीलर जाऊ शकते. अशा प्रकारचे खड्डे पडलेले आहे. आणि प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार केला, मौखिक सांगितलं, जे नगरसेवक आहे ह्यांना सांगितलं, पण कोणी लक्ष देत नाही. आणि त्याच्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी समस्त गावकरी लोकांना आपल्याकडे येणं भाग पाडलं. म्हणून आम्ही या निवेदनद्वारे आपणास हे सांगू इच्छितो की साहेब, आमच्या वेदना लक्षात घ्या, आमच्या विनंत्या आहे त्या साहेबांपर्यंत पोहोचवा आणि आम्हाला तात्काळ काही होत असेल तर त्या पद्धतीने आमच्या सुविधा करून द्याव्या. आणि दुसरं असं, जी दरवर्षी आता आपल्या एका ठिकाणी नव्हे तर पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये काही बऱ्याच ठिकाणी पाण्याची व्यवस्था ढिसाळ आहे आणि काही प्रसंग उद्भवतात. पाण्याची व्यवस्था आमच्याकडे तीन टेंबा येथून येते, परंतु पावसाळा, आपलं उन्हाळा येईपर्यंत पाणी आटतं आणि आम्हाला पाण्याची व्यवस्थासाठी भटकंती करावी लागते. आणि त्याच्यामुळं मागे गावकऱ्यांनी एक पाण्यासाठी बोरवेल केला आणि बोरवेल केला, परंतु त्या ठिकाणी मोटर नाही. आता बोर आहे, बोरवेल केला आहे, पाणी उपलब्ध आहे, पण त्या ठिकाणी पाण्यासाठी पाणी बाहेर यायला मोटर पाहिजे ना. तर त्याच्यासाठी नगरपालिकेला पत्राद्वारे विनंती केली. नगरपालिकेने 500 रुपये स्टॅम्पवर आमच्याकडनं हमीपत्र लिहून घेतलं आणि हमीपत्र लिहून आता कितीतरी महिने झाले, नगरपालिकेने ना पाण्याची व्यवस्था केली, ना पाईपची, ना मोटरची व्यवस्था केली. आता कोणातरी इकडनं इकडनं तिकडनं आम्ही हे करून आज पाण्याची व्यवस्था गावात थोडं हे करत आहे. पण आम्हाला आमची विनंती एवढी आहे की नगरपालिकेने लक्ष देऊन हे काम करावं आणि गटर लाईनी आहे ह्याकडे लक्ष द्यावं.